बनावट कागदपत्रांचा वापर करून बावीस लाखांची फॉर्च्युनर कार स्वतःच्या नावावर करून पुतण्याने काकांची फसवणूक केली, अशी धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणात पुतण्याचे नाव संजय उर्फ संजय मुळे असे आहे. माहितीनुसार रमेश मुळे यांचा कारचा विमा नूतनीकरणासाठी गेले असता कार आधीच त्यांच्या नावावर नसल्याची माहिती समोर आली. तपासात उघडकीस आलंय की पुतण्याने दोन बनावट आधार कार्ड, दोन पॅन कार्ड आणि खोटे गॅझेट तयार करून नाव बदलण्याचा पुरावा बनवला आणि जुन्या नावाचा वापर करून कार स्वतःच्या नावावर केली. रमेश मुळे यांनी सोळा सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी ही कार खरेदी केली होती. त्यांनी बावीस लाख पन्नास हजारांचे कर्ज वेळेवर फेडले तरी एनओसी आणि मूळ आरसी बुक घेतलेले नव्हते. या संधीचा गैरफायदा घेऊन पुतण्याने बँकेतील अधिकाऱ्यांशी संगनमत करून कार स्वतःच्या नावावर केली. या प्रकरणी मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू आहे. The police news bureau, Mukundwadi.